दहावीच्या परीक्षा केंद्राबाहेर कॉपी पुरवणाऱ्यांची गर्दी, पोलिसांकडून मुलांना चोप. बीड शहरातील चंपावती महाविद्यालयात दहावीचा पेपर सुरू असताना कॉपी देण्यासाठी परीक्षा केंद्राबाहेर गर्दी पाहायला मिळाली. एवढेच नाही तर भिंतीवरून, खिडकीवरून कॉपी पुरवण्यासाठीचा खटाटोप सुरू होता. या घटनेचा एक व्हिडिओ समोर आला आहे. याच टवाळखोर कॉपी पुरवणाऱ्यांमुळे खिडकीजवळ नंबर आलेल्या अभ्यासू विद्यार्थ्यांना मात्र मोठा त्रास सहन करावा लागत आहे. दुसरीकडे पोलीस प्रशासनाचा बंदोबस्त कमी असल्याने हा गोंधळ सुरू असल्याचं चित्र दिसत आहे. कॉपीमुक्त अभियानासाठी प्रशासन प्रयत्न करत असतानाच काही अतिउत्साही टवाळखोर याला खीळ घालत आहेत. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक परीक्षा मंडळाच्या वतीने घेण्यात येणाऱ्या इयत्ता दहावीच्या परीक्षेला कालपासून सुरुवात झाली आहे. जिल्ह्यातील एकशे छप्पन्न केंद्रावर सहाशे बावन्न शाळांचे एकूण बेचाळीस हजार सहाशे चव्वेचाळीस विद्यार्थी या परीक्षा देत आहेत. या परीक्षेसाठी पंधरा परिरक्षक कार्यालय निश्चित केले असून परीक्षा व्यवस्था सुरळीत पार पडण्यासाठी सहा भरारी पथकांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. जिल्हा प्रतिनिधी नवनाथ आडे, बीड, गेवराई. Sangli digital, digital जमाना, डिजिटल बातम्या.